उद्यानपंडित गणपतराव पाटील यांच्या मातोश्री कृष्णामाई पाटील यांचे निधन.
माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या पत्नी आणि दत्त उद्योग समूहाचे प्रमुख सहकार महर्षी श्री गणपतराव पाटील यांच्या मातोश्री कृष्णामाई पाटील यांचे रविवारी रात्री उशिरा वृद्धापकाळाने निधन झाले. त्या 103 वर्षांच्या होत्या. कृष्णामाई पाटील यांच्या निधनानंतर सोमवारी सकाळी 8 वाजता त्यांचे पार्थिव देह जयसिंगपूर येथील त्यांच्या घरी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले. यावेळी मान्यवरांसह जनतेने त्यांचे अंत्यदर्शन घेतले. कृष्णामाई पाटील यांचे मरणोत्तर देहदान करण्यात आल्याने त्यांचे पार्थिव सोमवारी सकाळी 8:30च्या सुमारास मिरज येथील शासकीय रुग्णालयामध्ये आणण्यात आले.
यावेळी गणपतराव पाटील यांनी आपल्या दुःखद अश्रूंनी मातोश्रींचे अंत्यदर्शन घेतले. यावेळी जयसिंगपूर तसेच परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, राजकीय नेते तसेच जनतेने पार्थिवाचे अंत्यदर्शन घेतले. तसेच श्री गणपतराव पाटील यांचे सांत्वन केले. समाजकार्य NEWSसाठी मिरजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.